म्हणजे याला बघूनच अशी भूक वाढायला लागली आहे की असा मोठा घास बनवूया. हे बघा केवढा मोठा घास बनवलाय. तर फायनली रजनीकडे आपण आलोय आणि रजनीकडे कुकिंगला यायचं एक कारण मेन म्हणजे की काही दिवसांमध्ये आपले बरेच सबस्क्रायबर्स वाढले, तर त्यांना रजनीबद्दल माहिती नाही आहे, रजनीच्या चॅनलबद्दल माहिती नाही आहे. तर खास त्या चॅनलबद्दल माहिती देण्यासाठी आज आपण रजनीच्या इकडे कुकिंग करणार आहोत, म्हणजे मीच कुक करणार आहे. हे बघा, हा कोंबडा प्रणवच्या इकडनं पकडला होता, गावरान कोंबडा आहे. तर आता याचा कार्यक्रम करूया. आजच्या कुकिंगसाठी आपण आहे ना माऊली काळा मसाला आणि माऊली गरम मसाला वापरणार आहे. आजच्या रेसिपीसाठी ना तीन मोठे मोठे कांदे लागणार आहेत, जरा कांदे जास्त लागतील, आणि दोन मोठे टोमॅटो आहे, कोथमीर लागेल, लसूण आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, आलं आहे, आणि सर्वात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे बटर लागणार आहे आपल्याला, सॉल्टेड बटर. आजच्या रेसिपीसाठी ना बारीक तुकडे करावे लागणार आहे कोंबड्याचे, म्हणजे ते व्यवस्थित शिजतील. टोमॅटो आणि कांदे ना दोन्ही आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. आज सगळं ग्रुप वर्क करणार आहे, मिळून काम करत आहे. प्रणव आहे तिकडे, प्रणव शूट करतोय पी एम ब्लॉग, Rajani आहे मागे, Me Rajani आणि जगन आहे. जगनने मस्तपैकी कोंबड्यांना कट करून घेतला. लसूण घेऊया, आलं घेऊया, हे एवढं आलं घेऊया. हिरव्या मिरच्या आहेत, तुम्ही जास्त तिखट घेऊ शकता. हे बघा, हे अशा प्रकारे हे जे आहे ना आलं लसूण आणि मिरची हे अशा प्रकारे ग्राइंड झालं. एवढंच बारीक आपल्याला हवं आहे. हे फ्रेश फ्रेश बनवलं असेल ना, याचा सुगंध एक नंबर येतोय. पेटली ना, ही भारी आहे ना. कढईत आपण घेऊया पहिले. पाणी बघा कसं वाफायला लागलंय. तेल घेऊया. तेल आहे ना जास्त नाही घ्यायचं, थोडंच घेऊया, कारण की याच्यामध्ये आपण बटर पण घालणार आहे आणि गावरान कोंबड्यामध्ये तेल भरपूर असतं. तेल तापलंय, पण आलं लसूण आणि हिरवी मिरची आहे. हे कच्चं असतं ना, त्यामुळे आपण आधी हे थोडंसं परतून घेऊया. तर आता सर्वात मेन पार्ट बटर, बटर घेऊया. कांदा घालण्या अगोदर आहे ना बटरच घाला, थोडंसं एक्स्ट्रा बटर लागेल हे बघा, कारण की याच्यामध्ये आपण पाणी आणि काही वापरणार नाही. कांदा घेऊया. कांदा बघा भरपूर कांदा आहे, कांदा जास्त लागणार आहे आपल्याला. कांदा थोडासा परतून घेऊया. <laughs> टोमॅटो घालूया. थोड्या वेळाने ना हे सगळं टोमॅटो कांदा हे सगळं गायब होऊन जाईल, डिसअपिअर होऊन जाईल. याच्यामध्ये ना आता माऊली गरम मसाला घालूया, साधारण पाऊण चमचा माऊली गरम मसाला आणि दोन चमचे ना माऊली काळा मसाला. हम्म, मसाला घातल्याबरोबर आहे ना त्याचा सुगंध एक नंबर येतोय. रंग बघा कसा काळ्या मसाल्याप्रमाणे आता याचा रंग पण काळा लागलाय.
Rajani मटण टाक ना ते, चिकन सॉरी. आणि न वापरता आपण बनवणार आहे ना, त्यामुळे पाणी नकोच आहे आपल्याला. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल ना चॅनलवर तर रजनी रजनीचा चॅनल सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा, तुम्हाला तिचे व्हिडिओज नक्की आवडतील. तिच्या चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिच्या चॅनलचं नाव आहे Me Rajani. तुम्हाला इथे तिच्या चॅनलचं नाव सुद्धा दिसत असेल.
तर मित्रांनो, तुम्हाला माऊली काळा मसाला मागवायचा असेल तर इथं त्यांचा नंबर आहे वरती आणि वेबसाईट सुद्धा आहे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माऊली मसाल्यांची खासियत काय आहे की ते पूर्णपणे नॅचरली बनवले जातात. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा केमिकल नसतं, कलर नसतं. आणि हे सगळे मसाले जे आहेत ना ते डंका मशीनवर बनवले जातात. चुलीवर सगळे मसाले भाजले जातात. आणि याच्यामध्ये बरेच मसाले आहेत, बरेच प्रकारचे मसाले आहेत माऊली काळ्या मसाल्यामध्ये, बावीस प्रकारचे मसाले आहेत. हे बघा, याच्यामध्ये आपण पाणी नाही घातलं तरी किती पाणी सोडलंय. अजून मीठ घालायचं, मीठ घातल्यावर तर आणखीन पाणी सोडेल. तर ह्या पाण्यामध्येच, अंगाच्या पाण्यामध्येच हे मस्तपैकी वाफून घ्यायचंय. आता याला ना झाकून ठेवूया, वाफून घेऊया आणि वाफेवरच हे चिकन जे आहे ना शिजवून घेऊया. फिशिंगचा बराच बराच प्रयत्न करतो मित्रांनो, फिशिंग काय होत नाही. चार पाच दिवस घालवले मी फिशिंगला, मासा काही शेवटी मिळाला नाही. शेवटी एकदम लहानसा मासा मिळाला होता आपल्याला, तो पण आपल्या काही उपयोगाचा नव्हता. पण त्यानंतर आहे ना म्हणजे सगळं कॅमेरा वगैरे आपली बॅटरी संपल्यानंतर एक मरळ आपल्याला मिळाली होती. तर ती मरळ आपण रजनीला रजनीला दिली होती आणि तिच्या चॅनलवर तुम्हाला तो मरळी मरळ कुकिंगचा व्हिडिओ बघायला मिळेल. तो व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर प्लीज तिचं चॅनल चेक करा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आवडलं तर सबस्क्राईब सुद्धा करा. काढून बघूया बघूया म्हणजे हे आपल्याला सारखं ना हलवून घ्यावं लागणार आहे, कारण की खाली तळाला ते लागायला नाही पाहिजे. काळ्या मसाल्याचा जो सुगंध आहे ना तो एक नंबर येतोय, बापरे. फक्त आज मला बघायचं आहे हे बटरमध्ये गावरान कोंबडा कसा शिजतो. हे बघा, यातलं पाणी कसं मस्त आटतंय, वाफ बनतंय. तर ही वाफ आपण जाऊन दे द्यायची नाहीये, याला झाकून घेऊया. ह्या वाफेमध्येच हे चिकन शिजवायचं आहे आपल्याला. काय थोड्या थोड्या वेळाने पाणी आटत राहतं, नंतर पाणी आटलं की एखाद्या वेळेस खाली लागू शकतं. हा, खाली लागलं नाहीये. हे बघा, यातलं पाणी बऱ्यापैकी नाही, पूर्णपणे आटलंच आहे ॲक्च्युली. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया. मीठ आहे ना थोडंसं कमी घालूया, कारण की बटर जे आहे ते सॉल्टेड बटर आहे, त्याच्यामध्ये पण मीठ असतं. आणि मस्तपैकी एक अर्धा लिंबू घालूया. आता मीठ घातलं तर हे आणखीन थोडं पाणी सोडेल. एक नंबर कसं घट्ट झालं बघा. हे बघा, पाणी पूर्णपणे आटलंय. खाली असं थोडंसं लागायला लागले, त्यामुळे मी सारखं चेक करत असतो खाली लागतंय का. पण हे सारखं आपल्याला आता ना हलवत राहावं लागणार आहे. पाणी बिलकुल नाही घातलं आपण याच्यामध्ये. फायनली झालंय. आपण हे फार कमी केलं होतं दिसतो. हे बघा, पूर्ण कोरडं झालंय. हेच आपल्याला हवं होतं आणि खाली लागलं सुद्धा नाहीये. टेस्ट करून बघूया एखादा झालंय का.
तुटलं झालंय ना, कोथमीर घालूया.
हम्म.
ह्या रेसिपीमध्ये ना तुम्ही चपात्या तर घ्याच, भाकरीपेक्षा ना चपाती खूप चांगली लागेल, पण चपातीला पण मस्तपैकी बटर लावलेलं हवं. चपाती अशी मस्तपैकी ठेवायची. हे बघा मटण काय मस्त दिसतंय, म्हणजे याला बघूनच अशी भूक वाढायला लागली आहे. आणि याचा तो मसाल्याचा जो सुगंध आहे ना, माऊली काळ्या मसाल्याचा, एक नंबर येतोय. बारीक चिरलेला कांदा, कांद्यावर लिंबू पिळला ना तर कांद्याचा वास फार कमी होऊन जातो. थोडंसं मीठ कांद्यावर असं मस्त ना बिया काढा आणि मस्त मिक्स करून टेस्ट करा. आजचे आपले जज रजनी मॅडम आता हे टेस्ट करतील सर्वात आधी. जसं वाटलं तसं सांग.
एक नंबर झालंय मस्त.
नक्की का?
हा.
और ये वाला प्रणवुद्दीन मुसुडुद्दीन प्लेट कमी आहेत, हे घ्या प्रणव सेट.
आणू?
नाही नाही राहू दे. कडक कडक चपाती झाली.
जेवा जेवा जेवा.
घ्या घ्या घ्या, अरे घ्या घ्या घ्या, अरे घ्या रे, अरे घ्या ना, अरे घ्या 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 घ्या,
नाही, जेवा जेवा. नाही, तुम्ही घ्या. तुम्ही घ्या. तुम्ही घ्या आधी, तुम्ही घ्या.
आम्ही घेणारच आहे, तुम्ही घ्या.
नाही नाही, एकच नंबर झालं. नाही, चांगलं झालं.
काय मीठ मिरची कमी काय
नाही नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे?
हो हो हो, खाऊन बघ.
असं खाल्लंय कधी बटर मध्ये तुम्ही आधी?
नाही, हे असं नाही, आता पहिल्यांदाच आहे.
हम्म. मस्तपैकी एखादा असा मोठा हडूक असेल तर हडूक काढून घ्या. असं मस्तपैकी असं बोनलेस करा त्याला. मस्तपैकी असा कांदा बनवलेला तो याच्यावर ठेवा. अशा प्रकारे घास बनवायचा आहे मस्तपैकी. खूप जबरदस्त आहे. म्हणजे ब्रॉयलर सोबत मी ट्राय केलेला, गावरान कोंबड्यासोबत मी ट्राय नव्हतं केलं. हे खूप म्हणजे खूप जबरदस्त आहे. आणि त्यात सॅलेड जे आहे ना ते मीठ आणि लिंबू घातला होता आपण कांद्यामध्ये, ते याच्यावर जेव्हा आपण टाकतो ना कांदा तो एक नंबर लागतो. चिकन एक नंबर शिजलं, तेही पाणी न घालता. कांदा हवा त्याच्यासोबत, नाही तर मजा नाही येते एवढी. हा बघा बोनलेस पीस काय मस्त शिजला एकदम. आणि याला ना ही बटर रोटी जी आहे ना ही खूप मस्त जोडीला ॲक्च्युली बटर लावली चपातीच हवी याला, भाकरीसोबत तेवढं चांगलं लागणार नाही आहे. आणि हा कांदा जो ठेवला ना त्याच्यामध्ये मीठ आहे, लिंबू आहे, त्यामुळे याची टेस्ट इतकी मस्त एनहान्स होते ना, एक नंबर लागतंय. आणि मनसोक्त खा एकदम पोट भरून.
बॉयलरपेक्षा हे चांगले होते.
ब्रॉयलरपेक्षा ना मस्त कांदा ठेवूया याच्यावर.
हां.
आणि जेवढे जमेल तेवढे असे बोनलेस पीसेस आहे बघा, हा पूर्ण बोनलेस पीस आहे, हा ठेवूया. हा बहुतेक लिव्हर आहे की असा मोठा घास बनवूया. हे बघा केवढा मोठा घास बनवला आहे. परत एकदा तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला माऊली काळा मसाला मागवायचा असेल तर इथे त्यांचा नंबर दिलाय, त्यांची वेबसाईट दिली आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा पिन केली आहे, तिथे सुद्धा तुम्हाला त्यांचा फोन नंबर मिळून जाईल. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. आणि परत एकदा तुम्हाला सांगतोय, रजनीच्या चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि इथे साईडला तुम्हाला त्याच्या चॅनलचं नाव सुद्धा मिळेल. प्लीज एकदा तुम्ही त्याचं चॅनल नक्की बघा आणि आवडलं तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. माझे केस उडत नाही ना? <laughs> थोडं नीट तोंड राहू दे जरा.
इकडे बघा, पन्नास रुपयासाठी यांच्या मुखातून पुष्पवर्षा होतोय. जे काही सगळं साहित्य आहे ना आपल्याला लागणार आहे कुकिंगसाठी.
व्हिडिओ पाहिला आमच्याकडे सगळी मिळून असं जेवण.
गजनी गजरी नाही, Rajani Rajani.
गजरी Rajani Rajani सॉरी.
हा हा हा
तुम्हाला पण आज समक्ष पाहिलं नाही का?
हा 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 हिच्याकडे चालतो व्हिडिओ काढायला.
हा ना.
हम्म. इकडे कसं इथे?
खाली गेलो होतो काल, कुत्रं चावलं, इंजेक्शन घ्यायला गेलो होतो.
हा हा मेलं का कुत्रं? मेलं
नाही हो.
नाही, ते तुम्हाला वाचून सांगतो, एवढं लक्षात राहत नाही. ते ना अं, लाल मिरची पावडर आहे, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आहे, अं, खोबरं आहे याच्यामध्ये, आणि सिनॅनमन म्हणजे काय रे, आणि धना पाव. आईला क्युमिन कशाला म्हणता रे? <laughs> फेनल सीड्स नाही माहिती, थांब.
खा ना तू, तू खा ना.
मोठा पीस खा जरा, जास्त मस्त मजा घ्या एकदम. हा, भाकरी सोबत, चपाती सोबत.
अं, खूपच चांगलं झालंय. कांदा खाऊन बघतो त्याच्या संग. <laughs> एकच नंबर.
नाही हो, ऍक्टिंग नका ना करू, जसं आहे तसंच सांगा ना. ए म्हणून मला फुक म्हणतो, फु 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 फु.